स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात पूर्णा येथे डीवायएफआय युवा संघटनेचे भर पावसात महावितरण कार्यालयावर मोर्चा. पूर्णा येथील महावितरण कार्यालयासमोर Democratic Youth Federation of India या युवा संघटनेतर्फे मुसळधार पावसात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. स्मार्ट मीटरची सक्ती, अवाजवी वीज बिले आणि वीज पुरवठ्याशी संबंधित विविध समस्यांच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. तेथून कार्यकर्त्यांनी हातात फलक, घोषणाबाजी करत मुख्य रस्त्याने zero T point, doctor Babasaheb Ambedkar Nagar व तहसील मार्गे महावितरण व कार्यालयावर मोर्चा नेला. पावसाची तमा न बाळगता कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्या अशा आहेत. स्मार्ट मीटरची सक्ती तात्काळ थांबवावी, अन्यथा फौजदारी गुन्हा नोंदवण्यात यावा. चालू असलेले मीटर फॉल्टी दाखवून जबरदस्ती बदलणे थांबवावे. ग्राहकांना अव्हरेज सरासरी करून दिली जाणारी हजारोंच्या घरातील आवाजवी बिले त्वरित रोखावीत. शहर व ग्रामीण भागात वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करावा. शहरातील विविध डीपीला सुरक्षिततेसाठी सुरक्षा कवच बसवावी. या मागण्या तातडीने मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला आहे. यावेळी या आंदोलनात मोठ्या संख्येने युवक युवती सहभागी झाले होते. प्रशासनाने आंदोलनकर्त्याच्या मागण्या लक्षात घेऊन त्वरित कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.